uddhav thackeray हे पुन्हा मुख्यमंत्री बनतील, चंद्रकांत खैरे. ही सभा होऊ नये म्हणून पालकमंत्र्यांनी पोलिसांना सांगितले आहे. मीही पालकमंत्री होतो. पालकमंत्री भुमरेचे ऐकून बाहेर सभा होऊ दिली नाही. तो इम्तियाज जलील, त्याने काय केलं असेल? आदर्श बँकेचा घोटाळा काढून मोठमोठं आंदोलन केलं. तू केव्हा घुसला? जेव्हा आम्ही सीपीकडे गेलो आणि तिचा पाठपुरावा करू लागलो तेव्हा मध्ये हस्तक्षेप केला. हा खासदार असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठे गेला नाही. दारूचे धंदे, दारूवाल्यांकडे पैसे, गुटखावाल्यांकडे पैसे आणि आता या बँकवाल्यांना फसवायचा आणि सर्वात जास्त पैसा कोणाचा असेल तर इम्तियाज जलील यांच्या माणसाचा आहे, ते त्याचे मित्र आहे. आम्ही जे केलं ते इम्तियाज जलीलने केलं नाही. एक राज्याचा मंत्री आहे, तो फक्त म्हणतो की मी केंद्रातून ही योजना आणली, ही ती योजना आणली. कोणालाही मुद्रा लोन मिळाले नसते का? थापा मारतात. हा गड माननीय बाळासाहेब आहे, शिवसेना प्रमुखांचा आहे. हा गड शिवसेना प्रमुखांचा आहे आणि आता उद्धव ठाकरेंचा आहे. पुन्हा एकदा शिवसेनेला जोमाने कामाला काम करावे लागेल. आमचे नेते संजय राऊत यांना आपण सहा महिने आतमध्ये ठेवता, पण सतराशे पानाचे निवेदन त्यावेळी बाकी संस्थांना दिल्यानंतर सुद्धा या लोकांचे काही केलं नाही. हा रिपोर्ट त्या ठिकाणी सबमिट केलेला आहे. काही नसताना तुम्ही संजय राऊतसारख्या माणसावरही टाकतात आणि एवढे कागदपत्रे पुरावे देऊन सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. या सभेत गृहमंत्र्यांचा एक माणूस बसलेला आहे. कोण आले, किती आले, काय आले, अशांना आम्ही चॅलेंज करतो आणि ईडीची कारवाई सतरावर ला सतरांवर लावा असे आवाहन यावेळी चंद्रकांत खैरे यांनी केले आहे.
करतो बहात्तरव्या मजल्यावर जाऊन बसला तुम्ही. अरे कोणामुळे तुम्ही त्या ठिकाणी मोठे झालात, पण तुम्ही हे सगळं करता. मला या ठिकाणी सांगायचं पोलिसांना सुद्धा, तुम्ही त्या भुमऱ्याचं ऐकून या ठिकाणी आम्हाला बाहेर सभा नाही होऊ दिली, आज या ठिकाणी तुम्ही सभा करता. कोण पालकमंत्री? मी पण पालकमंत्री होतो या जिल्ह्याचा, सगळ्या मदत केलेली आहे. पण तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी जर ऐकत असेल तर पहा, माननीय उद्धवजी आहे इथे, काही दिवसानंतर उद्धवजी मुख्यमंत्री बनणार, आम्ही सगळे सत्ताधारी होऊ, त्यावेळेस तुमचं काय करू आम्ही? आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, इतक्या आज माननीय उद्धवजींनी आपल्या शहरासाठी काय नाही केले. आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त वेळ भाषण न करता फक्त लक्षात ठेवा मित्रांनो, की या लोकांचा कसा समाचार घ्यायचा. तो इम्तियाज जलील, त्याने काय केलं असेल? त्यांनी ते एका बँकेचा, आदर्श बँकेचा घोटाळा काढला आणि मोठे मोठे आंदोलन केलं. ते कोणासाठी काढलं मामा? आपण सगळे कागद रुपये कागद घेऊन त्या ठिकाणी विभागीय आयुक्ताला, सीपीना दिले. त्याच्यानंतर इन्क्वायरी सुरू झाली. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे काही लोक आले, मुख्यमंत्र्यांनी आम्ही जे बोललो तेच ते बोलले.
जे काही होते ते अमाऊंट जे होता तो अमाऊंट सुद्धा त्या ठिकाणी कोणी घ्यायलाच तयार नाही, तर काय करणार. पण या ठिकाणी तो येऊन हे करतो, त्याचा इम्तियाज जलील तर त्याने जो भ्रष्टाचारी माणूस आहे, संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठे गेला तर नाहीच. दारूचे धंदे, दारूवाल्याकडे पैसे, गुटखावाल्याकडे पैसे, हे सगळे प्रकार त्याचे. आणि म्हणून आता आता ह्या बँकेवाल्यांना फसवायचं, कारण या बँकेमध्ये सगळ्यात जास्त पैसा कोणाचा असेल तर इम्तियाज जलीलच्या माणसांचा आहे, ते त्याचे मित्र आहे. म्हणून चालला हिंदूंच्या, मी हिंदूंना सांगतो तुम्ही रडू नका, आम्ही तुमच्यासाठी आहोत. पण तुम्ही त्या ठिकाणी हे म्हणता की इम्तियाज जलील केलं, तुम्ही का नाही केलं? आम्ही जे केलं ते इम्तियाज जलीलने पण नाही केलं, आम्ही सगळी इन्क्वायरी काढली. आणि म्हणून या ठिकाणी सांगतो, एक दुसरा एक चौथा.